हो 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 हो.
हो.
हा, अरे असं दमवलं. मित्रांनो, आम्ही दोन रेडे आणले. रेड्यांचं जोत आहे आमचं. नवीन रेड्यांना आज वेसण घालायची आहे, तेव्हा आम्ही आता आमच्या वाड्यावर चाललो आहे तिकडे आमच्या. आणि आता ते वेसण कसे घालतात ते तुमका मी दाखवतोय, तुम्ही बघा. वेसण घालू आमचो कांतो मामा एकदम फेमस हा. कांतो मामाकच आम्ही बोलावून हाडलो वेसण घालूच्यासाठी. आता कसो घालता तो बघा वेसण तो. आणि माझो भाऊ पण हा प्रवीण, त्यांनी दोरी धरलेली आहे.
वड म्हणून टाटा वरती काय करता तो आम्ही वरती
हे सिंगल घातल्या तू
ह्याच्या काका लायची हरपी ह्याचे का असा नाही, असा नाही, मारून उडियो मार उडियो
नाही काका, सिंगल घातल्या ना अरे बाबा,
मारून उडियो धमाक होतो
हा दमतलो.
मार कितलो मारतो तुझ्या बाजूक राहिला.
अरे पाय आपण नाही घालू, दुसरा आणले का? दोन
हो आहे रे बाबू.
हो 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 अरे लांब पूर्ण नाही, धडे तुलो पाय ठेवतो लांब. हो झाला फक्त फिनिश.
तर काप नाही.
काम झालं.
दुसरा कुठे?
वेसण घातलेली कापतात.
सोडून कोय जोरा.
हो, वेसण घालून झाली, आता त्यांका घराक नेतो आम्ही. माझ्या हातात योग आणि बाबांच्या हातात योग रेडो. वेसण घाल. हा व्हिडिओ तुमका कसा वाटला नक्की सांगा आणि आवडलं तर तुमका माहिती आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.